सविता, अं, तू ना समोर पाणी ठेवलं का म्हटलं? अं, पाहुणे येतील तर पायगी धुतीन तर बकेट भरून ठेवली का समोर पाण्याची? हो नाही, समोर मी ना बकेट भरून ठेवली पाण्याची. आणि दे ना मग मला, मी कांदा मिरच्या कापून देतो ना तुले. हां, पाहुणे येतील तर गरम गरम पोहे बनवून देऊन देशील ताईले. हो आई, मी ना पहिलेच कापून ठेवल्या, कांदा मिरच्या कापून ठेवल्या, पोहे बनवायची पुरी तयारी केली. बस पाहुणे आले की गरम गरम पोहे देऊन देईन ताईले. अं, संदीप आणि दीपक कुठे आहेत? दिसत नाही राहिले ते घरात, सकाळपासून नाही दिसले मला. आई, संदीपजी आणि दीपक अं, भाऊजी गेलेले आहे ना बँकेमध्ये, ताईले काम होतं म्हणते तर सकाळीच गेले ते. माय बाई व, घरी पाहुणे येणार आहे आणि हे कुठे गेले हो माय? अर्जंट काम होतं म्हणे बँकेमध्ये म्हणून गेले. बरं ते येतीन तेव्हा येतीन. अं, तू तयारी करून ठेव, थोडं अंगणात रांगोळी गिंगोळी काढून ठेव, पाहुणे आले तर चांगलं वाटते थोडं आ- अंगणात रांगोळी गिंगोळी काढेल असली तर. आई, तुम्ही ना पाहिली नाही का ना दरवाजात रांगोळी काढली ना मस्त मोठी? हां, पहिलेच काढून ठेवली मी रांगोळी. हो का हो, काढली का? पाहिलीच नाही मी ना, पाहिन आता.
अं, राम राम म्हटलं संग्राम गुरुजी, राम राम. राम राम भाऊ, राम राम. या ना, या या भास्कर भाऊ. अं, घर गिर पाहिले, काही तकलीफ तर नाही झाली ना तुम्हाला? नाही बा, हे आपली दीपमाला बाई आहे ना, दीपमालाला माहित होतं घर, सिद्ध घरी घेऊन आली तुमच्या ते.
दीपमाला का आली का दीपमाला? ओ बापा, दीपमाला काय, दीपमाला तर आपली पोरगीच आहे, इथंच लहानची मोठी झाली, लहानपणी माझ घरी राहत होती ते, मीनच वागवलं तिले, आपल्याच घरची पोरगी आहे ते. काऊन ना दीपमाला? हो ना काकू, हो ना.
उभे काय बसा ना, या ना. हो हो, येतो ना, बसतो ना आम्ही.
सविता जाय चहा नाश्ता आण पाहुण्याले. हो हो आई, आणतो ना. आणला का बाई सविता चाय? दे बरं सरायले, दे चाय दे. हो आई, आणला ना चाय, देतो ना सरायले. का हो कलाबाई, घर तर मस्त आहे बेना पोराचं, मस्त घर बांधलं येईन. हो बाई ना, घर तर मस्त बांधलं. बाई सविता उभी काऊन आहे? दे ना माय सरायले चाय, चाय दे सरायले. हे माई मंदवी सून आहे. हां बाई, बाई हे माई मंदवी सून आहे. अं, तुम्हाला तीन पोरं आहे का ताई? हो तीन पोरं आहे मला. हो आई, देतो ना सरायले, देतो चाय. तुम्हाला तीन पोरं आहे नाही? हो ना, तीन पोरं आहे ना. एक मोठा पोरगा तिथं राहते मायावाला. अं, तुम्हाला तीन पोरं आहे नाही? हो ना ताई, मला तीन पोरं आहे ना. सर्वात मोठावाला आहे तो यवतमाळला राहते आणि दोन पोरं इथं राहतात, आपला फॅमिली बिझनेस सांभाळतात आणि शेती करतात. हो का? आणि हे पुस्तकं कोणाचे आहेत एवढे मोठे? अं, पुस्तक कोणाला आवडते वाचणं तुमच्या घरी? हे पुस्तकं माझ्या लायना पोराचे आहे ना, दीपकचे, त्याला अभ्यास करणं लय आवडते. कुठेही गेला की आणलं पुस्तक, कुठेही गेला की आणलं पुस्तक, आणि टाईम भेटला की पुस्तक वाचत राहते, अभ्यास करत राहते, आपला अभ्यास करणं लय आवडते त्याला. हो माय, आमच्या पोरीले बी अभ्यास करणं लय आवडते. आई सरायले चाय दिला, आता मी पोहे अं, करून आणतोय सराईसाठी. हा हो बाई सविता, जा पोहे करून आण.
अं, दीपकराव नाही दिसत आहे, दीपकराव कुठे आहेत? अं, संदीप आणि दीपक बँकेच्या कामात दिलेले आहे, बस येतच असतील. मी फोन लावला होता त्याला, ते बँकेच्या कामात थोडे बाहेर गेलेले आहे. असं असं. अं, ते आले, दीपक आणि संदीप आले, आले ते माझ्या दोन्ही पोरं. राम राम दीपकराव, राम राम संदीपराव.
राम राम भाऊ, राम राम.
झालं का मग बँकेचं काम? बँकेच्या कामात गेलते तर? हो हो झालं ना, झालं काम झालं. चला आता घरदार पाहिलं, चला मग आता काही देवाघेवाची गोष्ट करून घेऊ. देवाघेवाची गोष्ट नाही नाही नाही, आम्ही अं, हुंड्याच्या सख्त खिलाफ आहोत. पोराला हुंडा घेतलेला बिलकुल आवडत नाही. नाही नाही, हुंडा नाही पाहिजे आम्हाला, काही अं, लेणं देणं नाही पाहिजे. नाही नाही भाऊ, आपल्याला हुंडा गिंडा काही पाहिजे नाही. आपल्याला फक्त चांगली पोरगी पाहिजे, जी माझ्या घराला घेऊन चालली पाहिजे, माझ्या मायबापाले, भाऊले, बहिणले घेऊन चालली पाहिजे, बस एवढंच आहे. काही दुसरी अपेक्षा नाही आहे आम्हाला, हुंडा गिंडा काही पाहिजे नाही. हो, पण आमच्या असं खुशीनं तर आम्ही काही करू ना पोरीले.
हा, तुमच्या सहखुशीनं करू शकता तुम्ही, सोनं लाणं जे करायचं असेल ते तुमच्या पोरीला तुम्हाला.
नाही नाही नाही, सोनं लाणं काय ले? आमच्या दोन्ही सुनायला आम्ही सोनं केलं होतं, तर लाईना सुनीले बी आम्ही सोनं करू. पहा बुवा, आता तुम्ही तुम्ही म्हणता सोनं बी करू आणि हुंडा बी नाही पाहिजे, तर मग आता आम्ही काय करावं?
अं, मग असं करा ना भाऊ, तुम्ही अं, कपडा घेऊन घ्या ना पोरा पोरीचा, अं, कपडा तुम्ही घ्या.
मग असं करू, पोरीचा कपडा आम्ही घेतो, पोराचा कपडा तुम्ही घ्या. ठीक आहे, मग पोराचा कपडा आम्ही घेतो, पोरीचा कपडा तुम्ही घ्या.
माय कलाबाई किती चांगले लोक आहे व, हुंडा नाही पाहिजे म्हणते, सोनं बी आम्ही करतो म्हणते. हां, मस्त लोक आहे व बाई ना. हो बाई, मस्त लोक आहे, पण मग पोरीले कोण समजवीन? हां, मग पोरीले कोण सांगीन? माई पोरगी तर म्हणते लग्नच नाही करायचं म्हणते. आता काय करू मी? लोक तर लय चांगले आहे बाई ना. आता एवढे सारे लोक आहे इथं, आता मी दीपक संग कशी बोलू? हां, कशी बोलू की कविताले बोलायचं आहे बुवा लग्नाच्या पहिले, हां, साक्षगंध व्हायच्या पहिले एक बार बोलून घ्यायचं आहे, काय नाही काय ते. आता मी कसा संदीपचा नंबर घेऊ, कशी बोलू संदीपसोबत? इथं तर खूप सारे लोक आहे.
चला मग पहिले अगोदर जेवण खाणं उरकून घेऊ आपले, मग समोरच्या गोष्टी होत राहतात.
हो हो, चला ना, जेवण खावण करून घ्या तुम्ही लोक, मग पाहू आता समोरच्या गोष्टी काय करायच्या आणि काय नाही तर. हां, मग त्या पाहत बसू, दिवस पडलेला आहे पुरा बोलायला. नाही नाही बुवा, जेवण गिवण नाही, नाश्ताच द्या. मग आम्हाला जायले मग उशीर होऊन जाईन, आम्हाला गाडी नाही साप- सापडेन. आम्हाला अकोल्याला जायचं आहे ना, तर मग आम्हाला अकोल्याची गाडी नाही सापडेन, म्हणून जाऊ द्या बुवा. आता जे पोहे गे काही असेल ते नाश्ता करतो आणि निघतो मग आम्ही. नाही ना हो बाई, जेवण करून जाणं. हां, नाश्ताच करता का? जेवण करून जाणं. बाई आता आलो कधी डबल तर मग करू ना जेवण, आता नाश्ताच देऊन द्या, मग आम्हाला गाडी नाही भेटेन. पहिलेच लय उशीर झाला बुवा. हां, उशिरानं आलो तुमच्या घरी आणि चहा नाश्ता करायला बी टाईमच लागते, म्हणून चाय नाश्ता जे आहे ते द्या. मग अं, नंतर कधी आलो ना तर जेवणाशिवाय जाऊ नये आम्ही तुमच्या घरून, जेवण करूनच जाऊ. बरं बुवा, तुम्ही जसं म्हणसान तसं. चल बाई, हाच चान्स आहे आता. दीपक एकटा आहे, दीपकले विचारून घेतो आणि बोलून घेतो त्यासोबत. कवितानं जे म्हटलं ते बोलून घेतो. दीपक, ओ दीपक, इकडे रे थोडासा.
अं, काय देत मला ताई, काय म्हणून राहिला?
मी म्हणत होती, माईवाली ननद नाही का कविता, कविता म्हणत होती बुवा की साक्षगंध व्हायच्या पहिले आणि लग्न व्हायच्या पहिले एक बार मला पोरासंग बोलायचं आहे म्हणे, तर त्याला तुमच्यासंग बोलायचं होतं, तर तू या नंबर देणार आहे, मग मी फोन लावीन, तू बोलून घेशील मग कवितासोबत.
हो का ताई, बरं झालं तुम्ही ना समोरून विचारलं, कारण की मी बी विचारणारच होतो की बुवा मला पोरी संग बोलायचं आहे एक बार, पोरीची काय मर्जी आहे काय नाही आहे ते मला जाणून घ्यायची आहे, म्हणून मी म्हणणारच होतो तुम्हाला की कविता संग बोलायचं आहे म्हणून. बरं झालं तुम्ही ना समोरून विचारून घेतलं.
दीपमाला ताई, एक काम करा, तुमचा नंबर मला द्या, मीच फोन करून घेईन तुम्हाला.
हो, तेही चांगलं आहे. अं, देऊन देतो मी, माझा नंबर देऊन देतो, मग तुम्हाला फोन करशील, मग मी कविता संग तुझे बोलणं करून देईन.
बरं ठीक आहे ना, तर तुमचा नंबर मला देऊन द्या, मीच फोन करीन. कारण की मला बी विचारायचं होतं की बा पोरीची मर्जी आहे का नाही आहे, का घरातल्या दबावाखाली ते अशी अं, लग्नासाठी हो म्हणत आहे का काय, मला बी विचारून घ्यायचं होतं. बरं झालं तुम्ही स- समोरून विचारून घेतलं मला.
बरं मग हे घे नंबर, घे मायावाला, मी ना घरून लिहूनच आणलेला आहे नंबर, हे घे, हे घे नंबर, मग फोन करशील या नंबरवर.
हो ना ताई, मी फोन करीन, नक्की फोन करीन मी.
नाही किती चांगला पोरगा आहे व दीपक, हां किती चांगला आहे. पहिलेच म्हणे की मला बोलायचं आहे पोरी संग, काय मर्जी काय नाही आहे ते जाणून घ्यायची आहे. आजकालचे पोरं तसे नसतातच, असा विचार करतच नाही. बापरे किती चांगला आहे, कविताचे तर भाग्य खुलले बाई, असा पोरगा भेटला, कविताचे भाग्य खुलले, चांगला पोरगा आहे बाप्पा. अं, काय करू राहिली कविता एकटी इथं, काय बडबड करू राहिली? चालायचं नाही आहे का? चाल ना लवकर, हां मग आपल्याला गाडी नाही भेटीन ना अकोल्याची, चाल ना. अ, काकू मी दीपक संग बोलत होती, अ, दीपकले मी नंबर दिला तर फोन करजा म्हटलं त्याच्यावर, मग कविताचं बोलणं करून देईन मी, काय आहे काय नाही दोघंजण बोलून घेतील है ना. त्याला लग्न करायचं आहे, आपल्याला थोडं ना काही लग्न करायचं आहे नाही, ते त्या दोघांची मर्जी असणं जरुरी आहे ना. तर तोही म्हणत होता की मला बी पोरीसंग बोलायचं होतं म्हणे, बरं झालं तुम्ही ना समोरून अ, विचारून घेतलं म्हणे, तर तुमचाच नंबर द्या म्हणे, मी फोन करीन म्हणे, असं म्हणत होता. अ, माय चांगलं झालं व. मग काय केली, दिली का नंबर तू ना त्याले? हो ना, आताच नंबर दिला ना. माय चांगला पोरगा आहे हो दीपक, मस्त आहे, घरदार बी मस्त आहे आणि चांगले लोक आहे, अन पैशावाले बी आहे, चांगले आहे, काही हे बी नाही, लोभी बी नाही आहे, काही नाही आहे, चांगले आहे व. कविताले थोडी सद्बुद्धी आली पाहिजे आणि कवितानं हो म्हटलं पाहिजे बाई ह्या रिश्त्याले, नाही हो ना बाई काकू, ह्या संबंधाले मानवनाथनं हो म्हटलं पाहिजे, अं, तर चांगलं होऊन जाईल सर्व. हां चाल मग आता आपण तिला समजावून बी सांगू, कविताले आपण का नाही सांगू, आपण बी समजावून सांगू. आणि चाल पहिले आता सटकन पटकन घरी चाल बरं, आपल्याला गाडी भेटली पाहिजे, चला लवकर, अंधार अंधार व्हायच्या पहिले. हो काकू चला ना, चला.
अं, गुरुजी जातो मग आम्ही आता, आमची गाडी लागली म्हटलं ये, जातो मग आम्ही आता. हो, ही गाडी सुपर फास्ट आहे, सीधी अकोल्यालाच थांबीन आहे, बसून जा या गाडीमध्ये. अं, मामा येतो मग आम्ही. हा हा या ना, या किशोरराव या तुम्ही. अं, लावतोच तसं आम्ही तुम्हाला फोन. अं, हो नाही काय म्हणाले, काय आहे काय नाही, मग माहीतच पडते, फोन लावतो आम्ही तुम्हाला. हो ना, लावा फोन, कधी लावा, कधी लावा फोन. अं, बसतो मग आम्ही गाडीत, या तुम्ही, या. अं, तुम्ही काल थांबता एवढ्या वेळ लोक, आता भरतेच आहे गाडी, आम्ही बसतो बरोबर, जा तुम्ही जा. हा जातो मग मी. हा हो या मामा या. अं, मा अं, हे लोक लय चांगले आहे नाही, आपल्याला लगे सार करायला बी आले लगे बस स्टँड लोक, बसून द्यायला बी आला पोराचा बाप गाडीमध्ये, चांगले लोक आहे. आपली कविता पसंत आली वाटते या लोकायले, म्हणूनच ते आपल्याला सोड्या गिड्याला आले लगे. हां, आणि सोन्याच्या लाण्याच्या आम्हाला हुंडा नाही पाहिजे, गोष्टी गिष्टी केल्या आहे ना.
हो रे किशोर, आपली कविता पसंत आली वाटते त्याइलेलं आहे, पण आपल्या कविताले कोण समजावून सांगेन, तिच्या दिमागात तर भुसा भरला बिचारीच्या, लग्नच नाही करत म्हणते, शिक्षण करतो शिक्षण करतो अशीच करू राहिली. आता मला बोलायचं आहे म्हणते पोरासोबत, मग पोरासंग बोलीन, उलटं सीधं काही बोलून देईन आणि एवढा चांगला हातातून संबंध चालू चालला जाईन बाप्पा आपल्या. काय करावं काही समजतच नाही, माया तर नशीबच फुटलं निरा.
काय बाई, छोट्या छोट्या गोष्टीवर नशीब फुटलं नशीब फुटलं करतं. हा, होऊन जाईल ना सर, चांगलं होईल. तिला समजावून सांगू ना आपण, कविताले आपण समजावून सांगू, ऐकते ते, मला माहित आहे.
गड्या यायला सांगू का मी दीपकचा नंबर घेतला म्हणून दीपक फोन करणार आहे, कविता संग बोल बोलणार आहे म्हणून सांगू का मी यायले? नाही बाप्पा, मी नाही सांगत. सांगितलं आणि काही कमी जास्त झालं, संबंध तुटला गिटला तर हे सारे मावरच बिलंगतील. नाही सांगत बाप्पा मी. हां, चुपच राहतो. मग पाहिन समोरच्या समोर पाहू. आता आता सध्याशी काही सांगत नाही मी. अव कलाबाई, ह्या गोष्टी का साऱ्या रोडावर करायच्या असतात का? चला घरी शांततेनं बसा, थंड दिमागानं गोष्टी करा. इथंच लागले गोष्टी करायला रोडावर. अं, आता हे बस स्टँड आहे, इथं किती सारे लोक आहे, आजूबाजूला पाय ना किती लोक आहेत, तर ऐकतात लोक. घरी जाऊन बोलू ना ह्या गोष्टी. ह्या गोष्टी आपल्या घरच्या असतात, घरी जाऊन करू. चला बरं, अवघ्यात पहिले आपण गाडीत बसा, नाही ते गाडी चालली जाईल, मग इथं झोपा लागेन आपल्याला बस स्टँडवर. नाही ना व कांताबाई, चल ना, आता लागेलच आहे ना गाडी. चला गाडीतने बसू बरं पहिले, चला चला.
भाऊ, ओ भाऊ. हां बोला ना काका, काय म्हणून राहिले? अं, हे गाडी नागपूरले जाणार आहे का नागपूरले? नाही नाही काकाजी, हे गाडी नागपूरले नाही जाणार. हे गाडी नागपूरहून आली, अकोल्याला जाणार आहे. अं, तुम्हाला नागपूरसाठी हे इकडे हे हे पांढरी गाडी आहे का नाही, हे गाडी लागेल, या गाडीत जावं लागेल तुम्हाला. हे नागपूरला चालली आणि हे गाडी चालली अकोल्याला. कोणती हे पांढरीवाली गाडी जाणार आहे का नागपूरले? हे लाल गाडी आहे का नाही, हे सध्या आली नागपूरहून, आता हे अकोल्याला जाणार आहे. आणि हे जे पांढरीवाली गाडी आहे का नाही, हे अकोल्याहून आलेली आहे, हे नागपूरला जाणार आहे. असं असं. अं, ते नाही समजू राहिलं मला तुम्ही काय म्हणून राहिले तर, पण मी कोणत्या गाडीत बसू हे सांगा. तुम्ही या पांढऱ्यावाल्या गाडीत बसा, हे जाणार आहे नागपूरला. असं असं, धन्यवाद धन्यवाद.